एक आए आए गाले दिन गाले। दिन मी कधी महापालिकेच्या तुम्हाला डी मागताय ना आम्ही सगळेजण तुम्हाला डीडी भरून देतो आम्हाला एक एक लाख रुपये देऊन मी कधी तुमचा भ्रष्टाचार आणणार तर त्यांच्यासाठी की काय करणार तर तुम्ही म्हणता आता अपंगाचे फक्त अपंगांवर तुम्हाला अन्याय करायचा आहे ना तुम्ही काय अन्याय अपंगांवर पण कधी मी आता मग तुम्हाला तुमचा भ्रष्टाचार आपला तुमच्या ऑफिसचा पुराव्या सहित त्याला काय करणार तुम्ही नोकरा सोडणार का तुम्ही तुमच्या नाही सोडणार का नोकऱ्या माझ्याकडे सगळे पुरावे सर फक्त शांत आहे काय म्हटलं आपण आणि मी खत्री मॅडमचा समोर आणणार आहे भ्रष्टाचार समाज कल्याण पासून तर इथपर्यंत जेवढा भ्रष्टाचार केला ना यांनी सगळ्यांनी सगळ्या भ्रष्टाचार समोर आणणार आहे मी खत्री मॅडम समोर मी त्यांच्याकडनं पुरावा आहे आमच्याकडे पुरावा आहे कोणाची पेन्शन चालू आहे कोणाची नाही कोणाची कशी आली मेन्शन पेन्शन आले जे सर्व आता ते मी माहिती हो आता आम्हाला 2 3 महिनेने दिलेतलं तुम्ही हे बघा ना नाही ना दिले पण नाही ना अजून ते सांग सहा सहा महिने काते पेंडिंग आहे वेरिफिकेशन साठी 7 चार वर्षापासून पेन्शन चालू झालं त्यांचा डीडी कुठे झाला म सांगा बरं त्यांचा 10 वांम कधी झालं तो माहिती माझ्या माझा सही माझ्या मी तेच

हो आमच्यावर ज्यांना पैसे मिळत पहिल्या लॉटमध्ये त्यांचे पैसे नावासा पाठे माझ्या नावासा पाठे सांगू मी मॅडम नोकऱ्या जातील मी कधी महापालिकेच्या तुम्हाला चुका आणून दिल्या मागताय ना आम्ही जण तुम्हाला डीडी भरून देतो आम्हाला एक एक लाख रुपये मी कधी तुमचा सगळ्यांचा भ्रष्टाचार आणला तर की काय करणार तर तुम्ही म्हणता आता अपंगाचे बघतोय अपंगांवर तुम्हाला अन्याय करायचा आहे ना तुम्ही काय अन्याय अपंगांवर पण कधी मी आता मग तुम्हाला तुमचा भ्रष्टाचार आपला तुमच्या ऑफिसचा पुरावे सहित आहे त्याला काय करणार तुम्हाला नोकऱ्या सोडणार का तुम्ही तुमचं काय नाही सोडणार कसं सोडणार